bahujan vikas aghadi ही लोकसभा निवडणूक लढवणार आहे पालघरची. बहुजन विकास आघाडीकडे जवळपास 8 ते 9 उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत, हायली एज्युकेटेड आहेत, अनुभवी आहेत, तरुण आहेत, रेव्हेन्यू ऑफिसमधनं रिटायर झालेले देखील ऑफिसर आहेत. असे सगळे अनुभवी उमेदवार इच्छुक आहेत. त्यामुळे थोडासा उमेदवार डिक्लेअर करायला वेळ जातो आहे आणि निश्चित ही जागा bahujan vikas aghadi लढवणार आहे आणि मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे. bahujan vikas aghadi म्हणजे आता मतदारांची संख्या बघितली तर 21 लाखाच्या थोडीशी वरती आहे. जवळपास 10 ते 11 लाख होणारं मतदान आहे आणि बहुजन विकास आघाडीचे स्वतःचे असे 5 लाख मतदार आहेत का जे हक्काची मतं आहेत. त्यामुळे होणाऱ्या ह्याच्यामध्ये जवळपास 50% हे मतदान बहुजन विकास आघाडीला आहे. त्यामुळे bahujan vikas aghadi निवडून येईल ह्याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. बहुजन विकास आघाडीचं आपण म्हटल्याप्रमाणे नाव काही ठिकाणी वापरलं जाते, परंतु ते चुकीचं आहे. बहुजन विकास आघाडीने कोणालाही या लोकसभा निवडणुकीसाठी मान्यता दिलेली नाही का त्यांनी त्यांचं नाव बोर्डावर टाकावं असं टाकतात, ठीक आहे, परंतु आम्ही कुठचीही मान्यता दिलेली नाही, कारण bahujan vikas aghadi स्वतःच लढणार आहे आणि बहुजन विकास आघाडीची सगळ्या पक्षांचे चांगले संबंध असल्याकारणाने खरं म्हणजे सगळ्यांनी मिळून बहुजन विकास आघाडीला पाठिंबा द्यायला हरकत नाही. कारण राज्यसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल, सर्व ठिकाणी ज्या ज्यावेळी सर्व पक्षांना मदत लागते त्यावेळी लोकनेते hitendra thakur यांची मदत सर्व पक्ष घेत असतात. तर निदान यावेळी त्यांनी मताधिक्य बघून, लोकांचा एकंदरीत कल बघून बहुजन विकास आघाडीला सपोर्ट करायला पाहिजे. या आठवड्यामध्ये बहुजन विकास आघाडीचा उमेदवार जाहीर केला जाईल. जवळपास 8 ते 9 उमेदवार आहेत, शिकलेले आहेत, एज्युकेटेड आहेत, काही रिटायर्ड रेव्हेन्यू ऑफिसर आहेत ज्यांची जन्मभूमी कर्मभूमी इकडूनचीच आहेत, स्थानिक आहेत, असे चांगले उमेदवार आहेत आणि त्यामुळे थोडासा वेळ जातो 9 उमेदवार असल्याकारणाने डिक्लेअर करायला.